दादा, 2 वर्षाचा कालावधी झालेला आहे आणि 2 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा विषय न घ्यावा, याला म्हणजे शासन गंभीर आहे की नाही या बाबतीत, कारण ही सगळ्यात मोठी आपल्या पूर्ण लोकशाहीच्या माध्यमातून जे वरचं सभागृहाचं सगळ्यात सर्वोच्च स्थान आहे आणि ते सर्वोच्च स्थान आपण रिकामी ठेवतो. त्या रिकामी ठेवण्याला मंत्रिमंडळ 2 वर्ष वेळ देत नाहीये कॅबिनेटमध्ये निर्णय करून राज्यपालांकडे पाठवण्यासाठी, आणि कॅबिनेटचा निर्णय राज्यपाल ताबडतोब ती डेट देतात. आता एकंदर परिस्थिती बघितली तर पुढचाच फक्त आठवडा आता आपल्या हातात राहिलेला आहे. आता आपण मंत्रिमंडळाची बैठक कधी घेणार, त्याच्यानंतर नोटीस ती राज्यपालांकडे जाणार, त्या राज्यपालांनी ती वेळ ठरवणार, त्यानंतर 2 दिवसाचा कार्यक्रम लावणार. त्यामुळे आपली इच्छा दिसत नाहीये असं आम्हाला असं वाटतंय की हे संविधानिक पद रिक्तच राहावं अशी आपली इच्छा आहे का? आणि हे जर आपली इच्छा असेल तर तसं सांगावं आपण, परंतु स्मरणपत्र एवढी जाऊन शासन जर त्याच्या बाबतीत निर्णय घेत नसेल तर मला वाटतं हे शासनाचं अपयश आहे. संविधानिक सगळ्यात सर्वोच्च स्थान आपण रिकामी ठेवताय आणि त्याच्या बाबतीमधली प्रोसिजर फक्त वाचून दाखवतोय आम्हाला की काय प्रोसिजर आहे. प्रोसिजर आम्हाला पण माहिती आहे, आम्ही देखील संसदीय कार्यमंत्री होतो, परंतु राज्यपालांना कॅबिनेटने ठराव पाठवायचा असतो, बाकीचे सगळे ठराव आपण पटापट पाठवता. 12 आमदारांचा ठराव कसा पटकन पाठवला आमचा रद्द करून. पण आपली इच्छा नसेल तर तसं सांगावं, कारण आता फक्त पुढचा एक आठवडा राहिलेला आहे. या पुढच्या एक आठवड्यामध्ये ही निवडणूक आपण लावणार का हे सांगा, आणि तसा आपलं सभागृहाचा निर्णय जो काय आहे किंवा सभागृहाचं म्हणणं काय आहे हे ताबडतोब कळून आम्हाला उद्या किंवा सोमवारी आपल्याला आम्हाला अवगत करा की मंत्रिमंडळ या दिवशी ठराव करेल आणि तो परत पाठवेल, तो परत पाठवल्यावरती राज्यपाल काय निर्णय देतात तो बघूया. पण अशा पद्धतीने जर म्हणजे आपण जर सरकार जर त्याच्यामध्ये गंभीर नसाल तर मला वाटत नाही की हा निर्णय होईल म्हणून, नाहीतर मग आम्हाला राज्यपालांकडे जावं लागेल.